ऋतिका दोन तीन होऊन जाऊन
ये ये ऋतिका एकदा लर लर न तोरीच्या डोळ्यांचे पाणी कर.
याला सांग ब्लॉग बंद कर, नाही तर मग शिव्या देईन मी.
हा. शिव्या ए, थांब ना. गाईस, मी गेलो मटण आणायला. भाईला भूक लागलेली, याने घेतली जोर मॅगी वरती बघा.
हा, ब- लय भूक लागली, मग खाणार ना बघ.
हम्म. हा का? इथे बघा अशी बी लागल्या ना दोघी जणी. बाबा नुसती जोर. ती ऋतिका कुठे दिसत बी नाही, लपून राहिले. हा आता बरोबर आहे, लिहा घेऊ. नाकावला राग झाला की बघू दे.
हो.
हो. हम्म. येले. ओ.
विठ्ठल बनून आलेलं.
हा.
सगळे विठ्ठल बनून आलेले, फक्त मी आणि ते जयेंद्र राणाच्या बरोबर तो पोऱ्या होता ना तोच.
हम्म. बाकी सगळे विठ्ठल बनून आलेलं.
हम्म. सगळे.
कारण की तुझा पहिला दिवस होता ना शाळेचा.
हम्म. Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज, माझ्या शाळेचा पहिला दिवस आहे आज. आता वाजले किती? सात पंचवीस झाले का किती?
हम्म.
सात पंचवीसच झाले. आता मी चालले शाळेत. सरळ येते ना तो सॅमी कालनचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही. आता मी चाललो शाळेत. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
फॅन कवरी मोठी आहे.
फॅन लय मोठी आहे, डब्यापर्यंत पोचतं.
हम्म.
पाऊस बी आहे बाबा. आ, बाहेर निघायचीच खोटी लगे आलाच तो.
हम्म. ठीक आहे, चल मग आतमध्ये.
हा चला.
गाडीचं लॉक खोल.
कळताना चल ना, तू तू चल ना मग चलताना.
कसं वाटेल आज पहिला दिवस?
मस्त मस्त, एकदम भारी.
नक्की?
हा.
येतो तुला बारा वाजता घ्यायला गे.
बारा वाजता तू नको घेऊन, बस मध्ये येईल ना तसा वेळ.
नको ना, जरा ब्लॉगमध्ये सांग ना तुला पहिला दिवस कसा वाटला.
ब्लॉग तुझा, बोलायचा आम्ही.
मग
लई भारी रे तुझं काम.
लय भारी काय माझं काम?
हं?
माझं काम लय भारीच असतं ना.
अभ्यास लिहिताना बिभ्यास लिहिताना दाखव म्हणा.
हम्म.
मग जेवण अभ्यास लिहायला घेईन मस्त, मग झोपाचा.
हम्म.
बरोबर ना?
हम्म.
आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहता. मी चाललो शाळेत जरा टायमान. अजून
ही शाळा आली तुझी बस. आता कुठली बस ही? दोन बस आहे, दोन बस मधलं.
ही नवीन बस होती बघ, ती प्रिन्सिपल मॅम त्या दिवशी का बोलली ही नवीन बस, ही जुनी बस.
हम्म. हम्म.
मला विचार ना तू, मला सगळं माहित.
हम्म.
पहिले दिवस असून चला, माझा तोंड दुखलेला आहे आज. काल ते तुझ्या ब्लॉगमध्ये काय झालं का माहित?
लगेच तोंड दुखला.
माझ- तुझ्या ब्लॉगमध्ये माझं तोंड दुखतं, माझ्या ब्लॉगमध्ये क- माझं तोंडच न दुखत.
वा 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 वा, भारी भारी.
हे चमत्कार आहे. अरे ना.
तूने तो मौज कर दी.
आणि ठेव नशीब.
फोटो काढू चांगला तुझा एक.
कार तू सारे बरे फोनच विठ्ठल बनून आलेलं.
हा.
सगळे विठ्ठल बनून आलेले, फक्त मी आणि ते जयेंद्र राणाच्या बरोबर तो पोऱ्या होता ना तोच.
हम्म. बाकी सगळे विठ्ठल बनून आलेलं.
हम्म सगळे.
कारण की तुझा पहिला दिवस होता ना शाळेचा, त्याच्यामुळे आपल्याला काही अपडेट भेटला नाही विठ्ठलाचा ना.
हम्म मला मग काही माहित नाही.
तुला पण बनवलं असतं आम्ही. यो एक इथे बनले बघ साज्याचा पोऱ्या, बघ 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 विठ्ठल बनले बघ.
आणि तिथेच होता ना, तिथेच होता ना.
तिथं होता शाळेत तो बी.
हम्म हम्म तिथेच होता.
कोण आलता मग त्याला न्यायला?
का माहित त्यांची
तेव्हा मागच्या गाडीले त्यांनी पण दोन विठ्ठल बनले.
लय जण बनलेली पोरी बिरी ती आमची बाबा असती जरा असती.
जय जण बनलेली. हा मजा आली की शाळेन?
मज्जा आली बाबा.
हा चॉकलेट बी दिली.
चॉकलेट बी दिले ना मला. हम्म
आयला पहिल्याच दिवसात चॉकलेट. इथे क्लासला या, इथे विचारता मी क्लासचा कसा कसं.
चालत सायकल घेऊन ना
सायकल बिकल नाही बाबा, चालत आहे सायकलचं लार नाही.
मग चालत. मग तू सोडवलं एकदा ना.
मी स्वराला मी मी काही कामा करूच नको ग.
आम्ही एक जण चालत. कर कर नको, मी एक जण. मग कवा कवा जाशील तिथं?
हम्म आता डान्स क्लास बघायचा तुला भारीवाला.
कवा जाशील? शालेन डान्स क्लास क्लास लावायचं तरी का नक्की?
तुझा काम पच्चीस आता.
अभ्यास बी करायचा नाही की म्हणजे.
अभ्यास बी करायचा.
हा पण आज अभ्यास नाही दिला ना, आज अभ्यास नाही दिला.
डान्स क्लास रोज नसतं, डान्स क्लास दोन दिवस तीन दिवस असतं, असं असतं.
सांगू तुला काय मी अभ्यास नाही दिला सांगू?
हम्म
आज एकादशी आहे ना, पण कोणालाच अभ्यास नाही दिला, कोणालाच.
हम्म हा ना.
मला समोसा दिला, समोसा कॅडबरी नाही त्यांना बी ते द्या पोऱ्याला पाटील
काय तुला एकट्याला? हा गे. आत्याने जोरान सोय केली वाटतं तुझी.
कोणी
तुझी बघा गाई जिथे रस्ता आले बघा, इथे आपली जागा आहे. आता तिथला सौदा करायचा ते जागेचा.
साधा.
मग आम्ही शेट वाव शेट.
आणि आम्ही अंगण धवलं.
मी गाई अंगण्यात आलो, मी परत याला सोडलं, परत झोपायला आलो. पण आता मी जिम जन, कारण की तिथे ना जिम आहे ना तिची तिथेशीनच, मग टेन्शन नाही होत.
इथं शाळा आणि इथं जिम समोरच.
हा मग समोरच.
मग तू न्यायला येशील, स्वराला येशील का?
हम्म न्यायला पण येईल ना स्वराला पण येईन.
माझ्या तंदी ना तुझा हात बीत दुखशील ना.
हा बाई दुखणार असं काही नको, टेन्शन नको जाव.
हा गिरदाबाला तपलीक होते का?
चालेल. हम्म, आता चाललो आम्ही मटण आणायला. गाईस मी गेलो मटण आणायला. भाईला भूक लागलेली, याने घेतली जोर मॅगी वरती बघा.
हा ब लय भूक लागली, मग खाणार ना बघत.
हम्म हा का, लय भूक लागली.
मग बाहेर लागतं मॅगी
भारी लागतं अंगावर टाकू ना कपडा, ते शाळेचे नवीन.
माहित नाही बा.
टीचर काय बोलली, बॅग कधी देणार आहे?
आज एखादी होती ना म्हणून नको आज मी मी काही विचारलं बी ना, मग बसलो शाळा भारी कॅमेरे बिमेरे छान आहे.
आज एकादशी होती. हा ना. का एवढी भारी शाळा?
मग
अरे बापरे. मग आता नाश्ता काय घेऊ तुला? समोसा घेऊ का? समोसा पाव
नको, मी घेतल्या या नहत दोन हात खाऊन बाबा.
किती आहेत? दोन आहेत.
तू खाण्याचं लागलं तर
नाही नाही मी पण घेतो ना आता गरम गरम.
तू बी घे, मी बी घेता.
ठीक.
माझं आहे त्याचं बी.
हम्म, भारी आहे का?
मग कुठे निघतो का? कोणी पाठवलं का?
हम्म.
चल मग आता खाता मस्त पैकी. दाखवू नको ना, पण नीट वीट लागेल.
अरे ना डीट लागणार.
हा,
<laughs> कशी डीट लागेल?
असंच बोलतात मी बी.
असंच बोलतोय का?
जा ढोकळा घेऊन ये, जा जा.
ढोकला पाहिजे तुला?
हा जा.
ठीक आहे, चल. तुला क लागतं ते तू तिथून उतार आणि घे, चल.
हो, आता मला खाऊ दे हे नंतर खाता मी.
हम्म. काय पाहिजे बोल. बायचं लार बघा बघा.
देख आता मी कुठला केक घेऊ मी घेतला, हे माझा फेवरेट आहे.
हम्म.
तू कुठे घेतला?
शालन जायला लागला म्हणून बघा खायला.
हा मग आता आजपासून अभ्यास होतो ना मग.
आजपासून अभ्यास लिवायचा का?
हा मग अ, तू मला दे.
यो वाला ते यो वाला.
हा तो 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 नको घेऊ, तो काही खत्ती ना मी.
यो यो नको.
हा कुठलं येऊ पाहिजे मला तो ना घेतली.
हा मग चल आता दुसरा.
ते फोन ते
हा
माझ्या हातांना कसा मावला
इकडे बघू.
तमेला बुटकार ना
हा चल ना, तुझे ना अजून काय पाहिजे त्या
घेता ना.
घे ना माझे ना.
इधर रखता हूँ, चोरने का नहीं है, चोरने का नहीं है इधर रखता.
चोरी नहीं करने का, इधर रख रहा है वो. हा अंकलला काही हिंदी नाही समजत, त्याला गुजराती बोल तेव्हा समजत.
फक्त समजतं
हा मराठी बोल त्याला.
मराठी नाही आता मी.
हम्म.
मला राहायचं म्हणजे
हा म्हणजे नाही राहायचा म्हणजे.
गुजरात
ए गाडी चावी आणली का?
गुजरात ना
गाडीन मोबाईल जा लवकर. मोबाईल चार्जिंगला लावला. दुसरं काय बजेरा? ती कुठली भेल चांगली लागत?
त्यांचे का त्यांचे का
हा हा ही ना.
ही ही
हा तो एक जे आणि तो बघ तो खालचा जे तो तो हा यो हा यो वाला जे योच नेलता का फार्म हाऊसला?
ही माझ्या कुठलं घालता यो कुठला?
यो भेल
ही चांगली नाही लागत, नको देऊ ती.
चांगली ना लागे.
सगळे टाकून दिली, लय बेकार लागतं. तरी परवरली तरी परवरली बाई.
हा आता चण घेतलं अजून ते तिथे घेतलं ना जा.
हम्म त्यानं काय घेतलं? घेतलं ना, चालेल मग.
हा बस झाला ग.
आपल्या पोपटाला काहीतरी भेटतात
पोपटाला काय येत?
घेतलं ना त्यानं.
हम्म
अरे
हेले अरे समोसा है क्या गरम गरम? दे तीन समोसा दे. समोसा पाव दे तीन.
किंडर जॉय माझं किंडर जॉय खाल्लेला.
हा म्हणजे किंडल जे जा लवकर.
हम्म ये इथं ठेव. ए इसको किंडर जॉय दे रे बस. चला गाईच, आता आम्ही चाललोय लोणावळ्याला.
हा आहे. हे टाक, हे टाक.
लोणावळ्याला चाललोय आणि बघा ओरी, बघा ओरीला घेतले अक्षतानी सोबत.
तू का
चल ओरी ये ये चल इथे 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 ए ओरी इथे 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 लवकर.
हे बाई यान टाकायचं.
हा ये इथे इथे
एक काम कर मग, यो कपडा ना सॅमीच्या गाडीन ठेव.
चले ये लवकर ये. चल चल
नको नको घेऊ, नको घेऊ. हा ठीक.
चल ये लवकर ये. ये ओरी इथे इथे ओरी.
शून्या
चुनिया हे नाव कुठलं आणलं आता चुनिया?
शून्या शून्या प्रेमा.
ही बघ कशी पावडर नाही ना टिकली नाही ना काही नाही, अशी झाले.
नाही रे, मी असंच मला
भांडी भांडी घसता घसता झाली वाटते.
गपरा.
गपरा काय अरे तू तेनेच राहा आता मस्त वेकीत.
काय
हा तो लागला खेळायला गारीन बी.
मग खेळतो तो
चांगली शेंडी बिंडी बनली त्याला तुम्ही.
क्यूट दिसतो का नाही आपण?
मग अरे हा आवाज में दम है. डोले बघ दिसत लाईटी त्याचं वेगळे.
हा
चला गाईज आम्ही चाललो आता लोणावळ्याला. नाही का नाही का काय भाऊ?
नाही का, नाही का
भाऊ बघा.
बोल. तो कधी जिंदगीत बोलेल का? माझ्या ब्लॉग मध्ये नाही बोलला. आज पिसरले हो तुझ्यावर.
नाही नाही मा-
हा सहा वाजता येणार होतास, किती वाजता आलास तू?
तर काय सांगू, बसलेलो मी कुठेशी माहित आहे का आता सांगू कुठे बसली? पण लढत का?
तिच्या पिल्लूला घेऊ दे तिला पहिले.
ए बॅग दे.
दे बाबा,
पण लढत का पण?
तू तर बोलूच नको काय. तुम्ही सेलिब्रेटेड म्हणून टाइम करता त्याला.
अजून काय आहे का?
काय काय
तुम्ही सेलिब्रेटेड ना मोठं, मग आम्ही काय
अजून काय आहे का?
एकदम छोटी वाली आहे तिला.
अशीच आहे.
सेलिब्रिटी?
हम्म.
आम्ही सेलिब्रिटी कुठे? सेलिब्रिटी तुम्ही.
अरे तुम्ही सेलिब्रेटेड म्हणून आज टाइम केला ना याला.
अरे काय करणार
आम्ही काय, आम्ही गरीब लोक टायमावर असतो.
अरे इस्तारी वाला पळाला त्याला आम्ही काय करणार? पण तू लढत का?
तो बघ शेपटी बघ कसं हलवते तुला बघून. आले माऊ माऊ आली, माऊ माऊ आली.
ये हा माव माव आली, माव माव आली. माव गाण्याची ना पाव गाण्याची. माऊनी पावडर गावरी लावले बघ.
नको रे, नको बोलू तिला.
एकदा लढू दे ना. अरे यार नाही लढली तर आपल्याला कंटेंट भेटेल. ऋतिका शेलार लढली.
ऋतिका दोन तीन होऊन जाऊन दे.
ये ये ऋतिका एकदा लर लर ना तोरीच्या डोळ्यांचे पाणी कर.
याला सांग ब्लॉग बंद कर, नाही तर मग
हा
हे घ्यायला बोलतो
शिव्या देईन मी.
शिव्या ए, थांब ना एकदा लढू दे तिला, एकदा लढू दे.
मी ना रडणार बिडणार. गाईज यो ना खूप मोठा आहे म्हणून मला ना इथं एकटीला ठेवलेली यांनी उभी. बस.
यांनी.
हा
यांनी
अरे आमचा काही संबंध नाहीये यार.
अक्षराने या यांनी मला खरं सांगितलं.
आता
आणि या सॅमीने एवढा टाइम केला ना का मी एकटी कधीपासून इथं थांबलेली चौकला.
हा हे अक्षताई अक्षताई एकटी होती की सोबत दोन पोरा, एक ताई होती कोणतरी, दोन तीन बो
आई हा मग मी सांगते तुम्हाला, ज्यांच्याकडे मी मेकअपला गेलेली ना, आ- आषाढी एकादशीचा शूट होता त्यासाठी मी गेलेली.
हा हा
तर अं, यांनी मला सांगितलं आता इथे आम्ही निघतोय निघतोय करून करून मी क- इथं अं, चौकला पोच-
तिकडं चला गाईज, इथे मस्त चिल्ली, तिथं माझा राईस आहे, इथे सूप नाही चिल्ली. इथे बघ अशी बी लागल्या दोघी जणी, बाबा नुसती जोर. ती ऋतिका कुठे दिसत बी नाही लपून राहिले. हा आता बरोबर आहे, लिहा घेऊ. नाकावला राग झाला की बघू दे.
हो.
हो गाईच, नाकावला राग झाला.
पोटा पोटात अन्न गेलं तर लागलं. भूक लागलेली.